मैं कुसुमा जमील शेख 5 साल से इंसाफ मांग रही हूँ अपने शौहर का। 2020 में मेरे शौहर का मर्डर हुआ था। जो कांग्रेस पार्टी का है नेता नजीमुल्ला, उसने मेरे शौहर का मर्डर करवाया था। और अभी जी।
पार्टी।
अभी मेरे पास एक वीडियो आया है जिसमें खूनी का नाम लिया गया। मेन आरोपी जो बोल रहे नजीमुल्ला, हम लोग शुरू से बोल रहे हैं, जो पकड़ा गया है ओसामा शेख, उसमें मेन आरोपी का उसने नाम लिया है।
क्या मांग रहेगी आपकी? ये जो वीडियो है कहाँ से हासिल हुआ है, इस बारे में आगे का कदम क्या रहेगा?
मेरी सरकार से ये विनती है कि ओसामा शेख ने नजीमुल्ला का नाम लिया। हम लोग जब से शुरू से नजीमुल्ला का नाम ले रहे हैं कि इसको गिरफ्तार करो, अभी तक पुलिस ने ना सरकार ने हमारी मदद नहीं करी और इसको गिरफ्तार नहीं करी। और ये खुद ये ओसामा शेख नजीमुल्ला का नाम ले रहा और मोहसिन बटला का नाम ले रहा। तो मेरी सरकार से यही दरख्वास्त है कि जल्द से जल्द नजीमुल्ला को गिरफ्तार करे और मुझे इंसाफ जल्द से जल्द दे।
तो ये वीडियो एक ही है और एक वीडियो आया है ऐसे सामने मामला आ रहे हैं, उसमें भी हर एक पॉलिटिकल के भी नाम लिए गए हैं, ऐसा भी मामला सामने आ रहा है। किस किस के नाम लिए गए हैं उसके बारे में कुछ मालूमात है क्या? वो भी वीडियो आपके हाथ में लगा है?
नहीं, मेरे पास यही एक वीडियो है और वो हमारे पास और कोई वीडियो नहीं है।
और किसी का नाम है क्या, आ रहा है क्या पॉलिटिकल में?
नहीं।
पुलिस के बारे में क्या है?
पुलिस की यही है कि वो उन लोग हमारी मदद नहीं कर रहे। पुलिस वाले एक भी अभी तक मदद नहीं की है। दिलीप पाटिल जो शुरू से हम लोग को बोल रहा था कि ओसामा मिलेगा, ओसामा मिलेगा तो हम नजीब को गिरफ्तार करेंगे। अभी तो ओसामा ने वीडियो बना के भी भेज दिया, फिर भी पुलिस ने ये 1.5 साल से ये वीडियो छुपा के रखी थी और अभी तक नजीमुल्ला 5 साल से सरेआम घूम रहा है, उसको गिरफ्तार नहीं करी। सरकार भी नजीमुल्ला को बचा रही है, पुलिस वाले भी नजीमुल्ला को बचा रहे हैं।
ये वीडियो जो है मामले के पहले के बाद का है, किस तरह से है?
1.5 साल पिछले साल का है, मतलब 1.5 साल का है।
ये वीडियो जो है, ये वीडियो।
खाली, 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 खाली. एकच बोल.
ये व्हिडिओ जो है
सर, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. काय सांगा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव फजल सलमानी आहे. मी जमील शेखचा भाऊजी आहे. मी जमील शेखचा भाऊजी आहे, जीजा आहे मी. हे व्हिडिओ
मराठीतनं सांगा, काय एकंदरीत जो प्रकार घडला, त्यानंतर एक व्हिडिओ समोर येतोय, काय वाटतं त्याच्यामध्ये नाव येतंय ते समोर, तर अनेक पॉलिटिकलची पण नावं आहेत, त्या राजकीय लोकांची काय तुम्हाला
बघा, त्यांनी अजून एक व्हिडिओ पण पाठवलाय, पण त्या त्या व्हिडिओमध्ये ज्याने त्याने जे आरोप केले त्यांच्यावरती आमचा काहीच आरोप नाही, आमचा काहीच पण सहज नाही. पण आम्ही याचं नाव ज्यांनी ओसामानी ओरिजिनल व्हिडिओ पाठवला होता, स्वतःचा पाठवला आहे, त्यात त्यांनी सांगितलंय की नजीम मुल्ला ने मेरे को सुपारी दिया हुआ है, मोहसिन बटले ने मेरे को सुपारी दिया हुआ है. आमच्या या व्हिडिओ वरती संपूर्ण विश्वास आहे. म्हणजे हा खोटारडा व्हिडिओ नाही. हा व्हिडिओ जर पोलिसला भेटला, जो 2023ला एप्रिलला होते, तर पोलिसने काय कारवाई केली? काही पण कारवाई केली नाही पोलिसने. जसं का तसा ते व्हिडिओ आला, त्याचा FSL केला आणि ते लखोटा बनवून कोर्टात त्यांनी सबमिट केला. म्हणजे तुमच्याकडे एक व्हिडिओ आलाय, आरोपी स्वतः सांगतोय की ऐसा ऐसा मेरे को सुपारी मिला है, तर पोलिसनी त्याच्यावरती काहीतरी इन्व्हेस्टिगेशन केलं पाहिजे होता, बरोबर ना? त्यांनी काहीच नाही केला. एक आरोपी सांगतोय, स्वतः सांगतोय.
हा व्हिडिओ त्यांनी कोणाला बनवून पाठवला नक्की, तो कोणत्या?
त्यांनी हा व्हिडिओ क्राईम ब्रांच युनिटला बाय पोस्ट पाठवला.
तेव्हा अटक झाली होती?
हा?
तेव्हा अटक नव्हती झाली.
जेव्हा तो अटक नव्हता, तो पळा काश्मीरला होता. तो काश्मीरमधून तो मुंबईला आला आणि तिथे त्यांनी हबीबच्या बरोबर यांनी हा व्हिडिओ बनवला आणि त्यांनी ते व्हिडिओ कसं कसं करून तो वांगणीमधून त्यांनी ते पोस्ट केला. खूप खूप हा याच्यात टेक्निकल आहे. आम्ही
आणखी काय असे व्हिडिओ आहेत का ज्याच्यामध्ये राजकीय लोकांची नावं समोर येत आहेत?
Yes, अजून एक व्हिडिओ आहे.
पुन्हा तुम्ही म्हणाल की अजून नावं समोर येत आहेत. दुसरा जो व्हिडिओ आहे तो नक्की कुठला आहे, तो देखील तुम्हाला कोर्टाकडनं मिळालेला आहे.
आम्हाला अजून एक व्हिडिओ भेटलाय. त्याच्यात पण काही राजकीय पक्षांचे किंवा नेत्यांचे नाव घेतले त्यांनी, पण आमच्या त्या व्हिडिओवरती काही विश्वास नाही. आम्ही ते व्हिडिओ ते व्हिडिओ पण ते माझ्याकडे नाही, आमच्याकडे नाही, आम्हाला त्याची गरजच नाही.
तो व्हिडिओ आहे का? तो व्हिडिओ आहे?
जे आम्हाला माहिती आहे यांनी केलंच नाही मर्डर, तर त्या व्हिडिओवर आम्ही का विश्वास ठेवू? आमचा विश्वास एकच व्हिडिओवर आहे. हे सेकंड व्हिडिओ जे त्यांनी बनवलाय ते मॅनेज झाल्यानंतर त्यांनी बनवलाय. हे तर कॉमन सेन्स आहे ना.
एकंदरीत पाहायला गेलं तर नजीब मुल्ला हे राष्ट्रवादीचे अजित पवार गटातले हे या ठाण्यातले सुद्धा.
काय सांगाल एकंदरीत लाडकी बहीण या सरकारचं एक धोरण आहे, लाडक्या बहिणीला हे सरकार म्हणून पाहतोय. या एकंदरीत तुमची मागणी असणार अजितदादा?
साहेब, बघा, अजितदादा पवार किंवा आपले मुख्यमंत्री शिंदे साहेब, आम्ही सर्वांना भेटलोय. आम्ही या छोट्या छोट्या मुलींना घेऊन आम्ही त्यांच्या दरवाज्यावर गेलोय. त्यांनी काय प्रतिसाद दिलाच नाही साहेब. आम्ही कुठं गव्हर्नरला भेटलोय, आम्ही होम मिनिस्टरला भेटलोय, आम्ही फडणवीस साहेबांना भेटलोय. मी फडणवीस साहेबांनी तर आम्हाला वचन दिला होता, यांना वचन दिला होता, जेव्हा आमची सरकार येईल तर नक्कीच आम्ही काय काय कारवाई करू. किंवा 2021ला, आज 25 झाले, तुमची सरकार बनून पण 3 वर्ष झाले, पण तुम्ही काय कारवाई करतच नाही.
का कारवाई कुठे थांबते? का पक्षाचा कुठेतरी जवळचा
पक्षाचा, बघा, आता सीएम साहेबांबरोबर तो बसतो, प्लेन मध्ये बसतोय, चार्टर्ड फ्लाईट मध्ये बसतोय तो व इथे आपले अजित पवार साहेबांबरोबर तो फिरतोय तिथं. तर डीसीएम आणि सीएम दोघांबरोबर तो दिसतोय, तर हा एक ऑटोमॅटिकली प्रेशर पोलिसला क्रिएट होतोय, म्हणून पोलीस कारवाई करत नाही.
सीएम का डीसीएम? एकूण आरोपीपैकी आतापर्यंत किती आरोपी?
सात आरोपी अरेस्ट आहेत. सात आरोपी अरेस्ट आहेत, ते जे आतमध्ये.
मनसे पक्षामध्ये असताना त्यांनी मनसेकडनं कशा प्रकारची मदत मिळाली का? राज ठाकरे असतील, इतर देखील तुम्ही म्हणता सगळीकडे गेले.
राजसाहेब ठाकरे साहेबांनी पण याच्याबद्दल एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. त्याच्यानंतर काय झालं नाही. आम्हाला त्यांच्याशी काय घेणं झालं देणं नाही. आम्ही आमचे जावेद लखपती भाई आहे, ते आम्हाला पाठपुरवठा करतात आणि त्यांचे आम्ही आभारी आहे.
काय मागणी काय असणार आहे एकंदरीत या प्रकरणासंदर्भात?
अहो, आम्हाला न्याय द्या तुम्ही. आम्हाला खरा आरोपी पाहिजे. हे सर्व चिल्लर लोक आहेत जे त्यांनी अरेस्ट केलं पोलिसांनी, हे सर्व चिल्लर आहे. मेन आरोपी कोण आहे? जे म्हणजे कोणाच्या संरक्षणामध्ये ही घटना घडली आहे, ते आरोपीला अटक करा तुम्ही.
UPS पोलिसांनी जेव्हा प्रेस नोट काढली तेव्हा मुख्य आरोपी कोणाला सांगण्यात आलं होतं? तेव्हा काही आरोपी ठाण्यात
जेव्हा शूटरला युपी मधून अरेस्ट केलं क्राईम ब्रांच युनिट 1, तेव्हा त्यांनी मजिस्ट्रेट समोर त्यांनी कबुली दिली होती की मुझे ये सुपारी नजीब मुल्ला ने दिया हुआ है.
काय नाव तिथं?
एसटीएफ ची इरफान सोनू शेख. एसटीएफ ची रिपोर्ट मध्ये ते रिपोर्ट पण आहे व त्यांनी कोर्टात मजिस्ट्रेट समोर 164 म्हणजे 164 म्हणजे कबूलनामा, कबूलनामामध्ये पण त्यांनी हे सांगितलंय की मला हे सुपारी नजीब मुल्लानी दिलाय, नजीब मुल्ला माझा बॉस आहे, आता त्यांनी सांगितलंय. ते पण आम्ही डॉक्युमेंट सर्व काढलंय. आता ते आम्ही आपल्या वकिलाबरोबर एकदा चर्चा करू आणि पुढचं काय पाऊल आहे ते आम्ही उचलू.
भर दिवसा दिवसा हत्या होते, त्यामुळे कुठेतरी संशय निर्माण होतो. त्यामुळे ह्या भागातले लोक आता जमीलच्या पाठीशी कशा प्रकारे आहे आणि आता येणाऱ्या निवडणूक आता राजकीय आरोप प्रत्यारोप व्हायला सुरुवात झालेली आहे.
100%, 100%.
तर नजीब मुलांशी देखील जर संपर्क केला तर त्यांचं देखील म्हणणं आहे की हा संबंध आहे पोलिसांचं काम, पोलीस योग्य तो त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्था बघणार.
सॉरी, मी समजलो नाही.
पोलिसांचं नजीब मुलांना विचारलं असता त्यांचं म्हणणं आहे की आता माझा काही संबंध नाही, त्यामुळे येणाऱ्या काळात जे आहे ते कोर्ट असेल या पोलीस असेल ते त्यांच्या पद्धतीने काम करतील.
बघा, जर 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 पोलिसने याला अरेस्ट नाही केलं तर हा तर इन्फ्लुएन्स करणार आमच्या जे जे काय काय म्हणतात त्याला, विटनेसेस आहेत त्यांना इन्फ्लुएन्स करणार हा, पोलिसांना इन्फ्लुएन्स करणार हा. आम्ही कोर्टात तर नक्कीच जाणार आहे. आम्ही उद्या आमची वकिलाबरोबर चर्चा आहे, नंतर आम्ही परत आमचा पुढचा पाऊल उचलू.
काय कारण होतं सुपारीचं मागचं नेमकं काय प्रश्न की ज्याच्यामुळे तो काय एखादी प्रकार होता त्यातलं काय पाठपुरावा जमीन कशामुळे पाठपुरावा करत होता खास करून आणि
Cluster is main reason. जमील भाईचं म्हणणं आहे की तुम्ही जर क्लस्टर बनवताय, क्लस्टर तर तुम्ही हा जे स्कीम आहे राबवली तुम्ही आणताय, तर तुम्ही हे जे किती लोकांचे टॅक्स पावती नाही, त्यांची टॅक्स पावती अगोदर त्यांच्या नावावर, कारण बापाच्या नावावरती घर आहे, बाप गेल्या गेल्या आता तर मुलांच्या नावावरती टॅक्स पावती ट्रान्सफर करा. आणि हा नजीमुल्ले पीएमसी मध्ये ते ट्रान्सफर तर सर्व स्टॉप.